हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्व? मी शीतल घुगे शीतल्स व्लॉग या आपल्या चॅनलवर स्वागत करत आहे. सर्वच गृहिणींसारखं माझंही पहिलं काम म्हणजे मुलांचं आवरून देणे. माझ्या मोठ्या मुलाला इडली खायची होती म्हणून त्याच्यासाठी इडली तयार केली. इडलीसोबत सांबार तर करतच असते, पण माझ्या मुलांना त्याच्याबरोबर एक चटणीही आवडते, जी मी त्याला टिफिनमध्ये करून देत आहे. चटणीमध्ये भिजवलेले शेंगदाणे, जे तुम्ही रात्री भिजवून घालू शकता किंवा सकाळीही एखाद्या घंट्यासाठी भिजवले तरीही चालते, ते शेंगदाणे आणि त्याच्यानंतर 2च मिरच्या, कारण ते जास्त तिखट खात नाही, आणि त्यावरती लसूण आणि थोडंसं दही टाकलं. दही तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आणि ते त्यानंतर मिक्सरमध्ये छान बारीक करून घेतलं. त्यात कोथिंबीर आणि थोडीशी साखरही टाकते मी, जी मुलांना आवडते, म्हणजे आंबट आणि गोड ह्या दोन्हीही चव त्यात येतात. त्यानंतर मी मोहरी आणि जिऱ्याचा तडका तोही मिक्सरमध्ये बारीक करून घेतला. इथे श्लोकचा टिफिन तयार केला. आता श्लोक स्कूलमध्ये जायला लागला. श्लोकला सोडून येतानाच मी सोबत दूध घेऊन आले. दूधवाले दादा घरीच येतात, पण आज दूध लवकर संपलं होतं, त्याच्यामुळे मी येताना घेऊन आले. आणि इथे आमच्या दोघांसाठी मी चहा ठेवला. मी चहाप्रेमी जरा जास्तच आहे, त्याच्यामुळे अद्रक नसली की मी अद्रकची पावडर तयार करून ठेवते. त्यानंतर मी काव्यांशचा टिफिन तयार करण्यासाठी इथे आप्पे बनवायला सुरुवात केली. माझ्या मुलांना आप्पे, इडली ह्या अशा गोष्टी जरा जास्तच आवडतात. इथे मी काव्यांशचा टिफिनही रेडी केला आणि त्याला आता स्कूलमध्ये सोडण्यासाठी चालली आहे. हा माझा छोटू शैतान आहे. <laughs> हो, खरंच शैतानच आहे. त्यानंतर मी इथे माझ्या मिस्टरांच्या पायाला 1 महिन्यापासून फ्रॅक्चर झाला आहे, त्यामुळे ते सकाळी थोडा उन्हात जातात. मी तोपर्यंत घराची सर्व साफसफाई करून घेते. मला असं वाटतं घराच्या साफसफाईप्रमाणेच आपली ही काळजी घेणं गरजेचं असतं आपल्या शरीराची. त्यामुळे सकाळी उठल्याबरोबर कोणत्याही प्रकारचं पाणी पिणे, जसे की तुम्ही साधे पाणी पिऊ शकता किंवा कोमट पाणी, मेथीचे पाणी, आवळ्याचे पाणी, तुम्हाला जेही सूट होतं किंवा जे गरजेचं वाटतं ते पाणी सकाळी तुम्ही उपाशीपोटी घेऊ शकता, जे आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. मला वेळ भेटेल तसा योगाही करते थोडाफार. इथे आंघोळ करून पूजा करून घेतली. पूजेचं माझा भोळा भाव असतो असं म्हणायला हरकत नाही. माझ्याकडून जसं होईल तसं मी देवाचं करते. आणि त्यानंतर इथे मी आमच्यासाठी आप्पे बनवायला घेतले. आज आम्हाला थोडं बाहेर पण जायचं होतं. कुठे जायचं होतं ते कळेलच समोर तुम्हाला. आमच्या दोघांसाठी इथे आप्पे बनवायला घेतले आणि त्यानंतर मी माझ्या मिस्टरांना आप्पे दिले खायला. तर इथे मला त्यांच्याकडनं सर्टिफिकेट भेटलं <laughs> की आप्पे छान झालेत. त्यांना पण ही चटणी खूप जास्त आवडते. तसं त्यांना सांबारही आवडतो. कधी असं कधी तसं, हे दोन्हीही करते मी.
त्यानंतर इथे आम्ही दोघांनी आप्पे खाल्ले आणि मी नंतर तयार होऊन छोट्याला म्हणजे माझ्या छोट्या सैतानला आणायला स्कूलमध्ये गेले. त्याला घरी घेऊन आल्यानंतर त्याचा आल्याबरोबर तर पहिले असं काही सुरू असतं, त्याच्यानंतर मग युनिफॉर्म वगैरे काढणं. <laughs> हो, कधी त्याच्या मूडनुसार असतं, कधी युनिफॉर्म काढायचा अगोदर आल्याबरोबर, नाहीतर मग पहिले थोडीशी मस्ती करून घ्यायची. इथे त्यानंतर मी बाकीची कामं आवरून घेतले, जसे की भांडे वगैरे, आणि माझा गॅस ओटा राहिला होता पुसायचा, तोही पुसून घेतला. मुलं घरी नसले की घर असं शांत होऊन जातं. मुलं घरात आले की घराला असं घर पण आल्यासारखं वाटतं. हो, माझं तर तसंच काहीतरी आहे. माझा मोठा पण खूप समजूतदार आहे, म्हणजे दोघं एकदम अपोजिट असल्यासारखे. तो मला घरात छोट्या छोट्या कामांसाठी मदतही करतो. याचा मागचा उद्देश हाच की फक्त त्यांना स्वावलंबी बनवणे. आम्ही मधात हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो, त्यांचं फ्रॅक्चर काढून घेतला डॉक्टरांनी. त्या आल्यानंतर मी आमच्यासाठी इथे चहा बनवायला ठेवला. मी म्हणल्याप्रमाणे की मी चहाप्रेमी थोडी जास्त आहे. <laughs> चहा उकळेपर्यंत इथे मी कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या, कारण हॉस्पिटलमध्ये गेलो होतो त्यामुळे बरेचसे म्हणजे आवरायचं बाकी राहिलं होतं. आल्यानंतर मग थोडंसं आवरून घेतलं. असं कामात काम थोडं बरं राहतं, एकीकडे चहा पण उकळला जातो आणि एका साईडनं कपड्यांच्या घड्याही होऊन जातात. तुम्ही असे काही कामं साईड बाय साईड तर नक्कीच करत असाल. हो, म्हणजे कसं आपलं कामही ॲडजस्ट होऊन जातं. त्यानंतर मी आमच्या दोघांसाठी इथे चहा घेतला. आम्ही दोघांनी मिळून थोड्या वेळासाठी चहा एकत्र घेतला. असं शक्यतो होतं की ते ऑफिसमध्ये जातात, दिवसभर घरी नसतात, त्याच्यामुळे आम्हाला असं चहा एकत्र घेणे किंवा सकाळचं जेवण सोबत होत नाही. आम्हाला होईल तेवढा प्रयत्न करतो आम्ही पूर्ण फॅमिली संध्याकाळ जेवण सोबत करण्याचा. त्याच्यानंतर आम्ही भाजी मंडी गेलो होतो. थोडंसं भाजीपाला, आठवडाभराचा भाजीपाला घेऊन आले. टिफिनसाठी द्यावा लागतो. भाज्या घेऊन आल्यानंतर मी त्या अशा छान मिठाच्या पाण्यामध्ये थोड्या स्वच्छ धुवून घेते, म्हणजे ज्याला माती वगैरे लागलेली असेल, गाजर असो, काकडी असो किंवा शिमला मिरची वगैरे अशा काही भाज्या त्या छान धुवून घेते. आणि धुतल्यानंतर त्या शक्यतो कोरड्या करून घेते. लगेचच फ्रीजमध्ये ठेवायच्या असेल तर कोरड्या करून घेते लगेचच, म्हणजे त्या कोरड्या राहिल्या की फ्रीजमध्ये जी आर्द्रता असते ना ती त्यांना शक्यतो लागत नाही. बरेच दिवस चांगले राहतात. त्यानंतर ह्या पालेभाज्या अशा निवडून घेते आणि सुती कापडामध्ये ठेवून देते. सुती कापडामुळे काय होतं की जे मॉइश्चर तयार होतं फ्रीजमध्ये त्याच्यामुळे पालेभाज्या खराब होत नाही. आणि मिरच्यांचेही देठं असे काढून घेते आणि तेही कपड्यामध्येच ठेवून देते. त्याच्यामुळे मिरच्या बरेच दिवस टिकून राहतात. आणि आणलेल्या अशा शेंगा वगैरे किंवा कोबी तीही मी तशीच ठेवून देते, म्हणजे कपड्यामध्ये ठेवते, त्याच्यामुळे कोबीही बरेच दिवस खराब होत नाही. आणि गाजर आणि काकड्या आहे ना, ह्या अशा पिशवीमध्ये ठेवते. तुम्ही कपड्यामध्ये पण गुंडाळून ठेवू शकता, त्याच्यामुळे पण ते बरेच दिवस चांगले राहतात. मी फ्रीज असं ऑर्गनाईज करते, तुम्ही कसं करतात ते नक्कीच सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.